नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला माहीत आहे की यापूर्वी जे काही शेड्युल्ड शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत जाहीर झालेलं आहे, त्यातून असं दिसतंय की 9 जुलै 2025 रोजी रिक्त जागांची यादी ते जाहीर करणार आहेत. आणि नुकतीच एक बातमी अशी आलेली आहे की कॅप राऊंड 2 म्हणजे नियमित फेरी क्रमांक 2 साठी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा ऑप्शन फॉर्म 2 म्हणजे अर्जाचा भाग 2 म्हणजेच उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम भरून तो नोंदवायचा आहे आणि तो लॉक करायचा आहे. लॉक करायला अजिबात विसरायचं नाही. तर यासाठी जो काही कालावधी दिलेला आहे तो 10 जुलै 2025 ते 13 जुलै 2025 या कालावधीमध्ये कॅप राऊंड 2 साठी विद्यार्थ्यांनी अर्जाचा भाग 2 पूर्ण भरायचा आहे, लॉक करायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे की जेणेकरून तुम्ही पुढच्या राऊंडला तुमचं नाव येणार आहे आणि तुम्हाला कॉलेज अलॉट होणार आहे. त्यामुळं ही एक आनंदाची बातमी आहे, ती इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करा. धन्यवाद.